astha times, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, भारतरत्न बोधिसत्व तसेच अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव समितीच्या वतीने फलटण शहरामध्ये भव्य दिव्य आकर्षक मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये हजारोंच्या संख्येने भीमसैनिक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महिलांचा सहभाग या मिरवणुकीमध्ये लक्षणीय मोठ्या प्रमाणात दिसून येत होता. मंगळवार पेठ येथून माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, श्रीमंत अनिकेत राजे रामराजे नाईक निंबाळकर इत्यादी मान्यवरांच्या शुभहस्ते सुरू झालेल्या या मिरवणुकीत आकर्षक लाईट सजावट, घोड्यावर स्वार झालेली छोटे भीमसैनिक व झांज पथक ढोल ताशाच्या गजरात परंतु अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महावीर स्तंभ, राजे उमाजी नाईक चौक, गजानन चौक, महात्मा फुले चौक, कामगार कॉलनी मार्गे मारवाड पेठ, शुक्रवार पेठ, टोपी चौक मार्गे मंगळवार पेठ येथे या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या मिरवणुकीचे वैशिष्ट्य म्हणजे दरवर्षीप्रमाणे या मिरवणुकीत सर्व महिला वर्ग व युवक हे शिस्तबद्ध पद्धतीने एका रांगेत चालत असताना दिसत होते. या भव्य दिव्य मिरवणुकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो अशा घोषणांचा जय जयकार होत असताना दिसत होता. फलटण शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकामधील बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या परिसरामध्ये आकर्षक सजावट करून भव्य दिव्य सेट उभा करण्यात आला होता. आज दिवसभर फलटण शहरातील अनेक राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांनी व विविध संस्थांच्या सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. फलटण शहराला एक ऐतिहासिक व सांस्कृतिक परंपरा असल्यामुळे सर्व धर्म समभावाच्या भावनेतून आंबेडकर जयंती महोत्सव दरवर्षीच आनंदाने व शांततेने पार पडत असतो. यामध्ये प्रामुख्याने महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती तथा आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या स्टेटसद्वारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. तर फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांनी तरडगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून अभिवादन केले. त्याचप्रमाणे सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर, त्याचबरोबर आज फलटणमधील अनेक विविध राजकीय पक्षांचे संस्थांचे पदाधिकारी यांनी देखील बाबासाहेबांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यामध्ये प्रामुख्याने फलटण शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी अध्यक्ष मिलिंद नेवसे, आस्था टाइम्सचे कार्यकारी संपादक दादासाहेब चोरमले, ॲडव्होकेट ऋषिकेश काशीद व दैनिक स्थैर्यचे संपादक प्रसन्न रुद्रभटे, सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अनुसूचित जाती जमाती सेलचे जिल्हा उपाध्यक्ष श्री सिद्धार्थ डेठणकर, फलटण तालुका काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष अमीरभाई शेख, फलटण तालुका ओबीसी सेलचे तालुकाध्यक्ष श्री दीपक शिंदे, फलटण शहर अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष अल्ताफ पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक विभाग फलटण यांच्या वतीने अभिवादन करताना माजी नगरसेवक आसिफ उर्फ बाळासाहेब मेटकरी, जिल्हा उपाध्यक्ष सिकंदरभाई डांगे, तालुका अध्यक्ष आबिद खान, शहराध्यक्ष जमशेद पठाण, सामाजिक कार्यकर्ते अय्याज शेख, सचिन खराडे उपस्थित होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव शांततेत पार पाडण्यासाठी पोलीस प्रशासनाने विशेष प्रयत्न केले. यामध्ये विशेष करून फलटण विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री राहुल धस, फलटण शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शहा साहेब, फलटण तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुनील महाडिक, पोलीस निरीक्षक शिंदे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.